इलेक्ट्रिक आणि ह्याचा मातीचा तो.
गॅस बरोबर ना? मातीचो तवा बघा. म्हणता काय नेमकं पोळीच करता ना?
पोळीच करते.
हे बघा.
आधी जराशी करून बघ ना.
हा.
मी जेवण कोण केलं गॅस आता गेलो त्यापासून जेवणच करतोय.
हा, काय म्हणताय? काय म्हणताय?
हो. वा परत.
तो बघा पडलो आपण मातीतच. हा यो बघा, 3 महिने तो दुष्काळ संपलो आमचो हा. आणि पाणी बाबा काढतोय आता जाधवांच्या बाडवना जीव गेलेलो. हे बघा, किती निवळ आता बघा पाणी. हे बघा. नमस्कार मित्रांनो, मी Nitesh Gurav तुमचं सर्वांचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर वाटते की आमची चण्याच्या पिठाची पोळी बनवता, तर आपण तिकडे जाऊया आणि ती करून मग आपण आपल्या विहिरीवर जाऊया, किती पाणी वगैरे आलं आहे ते बघूया. आणि आमच्या विहिरीत आज पाणी चांगलं येईल. सो चला आज आपण गॅस बरोबर ना?
इलेक्ट्रिक आणि ह्याचा मातीचा तो.
मातीचो तवा बघा ह्यो. तेल बिल टाकून हे करूचं लागतं ना पहिल्यांदा. काय करतात म्हणतात ते का पद्धत ती ह्या करतात ना, तव वळसवायचा ना तेल टाकून.
तेल वळसवायचा. आता बघूया पोळी करून बघतो येता काय ते नवीन आहे.
ते बघा, हे चार्जिंगला हे असतं, चार्जिंगचं हे लागल्यानंतर लाल लाईट पेटता ना, हे चार्जिंग फुल झाल्यानंतर हिरवी पेटता काय,
हा. लाल ते.
लाल पेटता ना. आणि मग चालू असल्यावर ते असे डिम डिम पेटता, असे टिप टिप टिप.
चालू झाली ना, 4 तास चालू होत.
हां हां, असं ना. पण ते चार्जिंग केल्यानंतर समजणार कशी तुका फुल?
4 तास. 4 तास की नाही चार्जिंग करायची 4 तास.
पण फुल झाली तर काही समजणार
आ 4 तास लावायची असं काय आमच्या जेवण 4 तास तरी सांगलेले 4 तास लावायचे.
असा का तुमच्या हिशोबान चांगला चालणार किती म्हटल्यानी?
ते चालू तशी चालतली. आता आम्ही कधी केलं परवाच्या त्या पण चालूच काय नाही.
फक्त या असं काय ते लाकूड बिडूड लावायचं व्यवस्थित खाली आणि शेण लाकडाचे तुकडे करून आणि या शेण टाकायचा असा.
बाकी तुकडे करायचे. तुकडे शेण नाही टाकायचं तरी काय नाही, पण आग पेटा होई ना म्हणून शेण लावा टाकायचं.
हा, म्हणून काहीतरी शेण लावायचं बरोबर, असा विषय आहे.
असं विषय असा.
हे बघा, ते लाकडा लावलं ना ती बघा तशी एक 2-3 शेण टाकल्या ना, त्याच्यामुळे आग ह्या होत होता. हो बघा, सध्या नवीन पद्धतीत, जुनी पद्धत पण नवीन त्याका स्टाईलचो आहे मातीयेचो. आणि आता ही काय कांद्याची भजी बनवतो की?
भजी ना पोळी करून बघतो आधी, जराशी करून बघते येता काय आधी, म्हणजे नवीनच ना पहिल्यांदा, म्हणून जराशी करून बघतो रे जराशी, नाही तर सगळ्याची झीजच होतली ना, म्हणून बघायचं.
हा, नवीन नवीन पहिल्यांदाच आहे या. बघूया आता काय होता आता बघूया,
कारण ते सांगले नाही ना पोळी बिळी करून बघा म्हणून, तेव्हा आपण ट्राय करून बघायची तेल घालून, समजला ना.
एकदा ट्राय करा. हा
जराशी करून बघायची आधी सुरुवातीक तयार खाता नाही.
त्या लगेच खाता यो? लय खाता ना?
जराशी करून बघणार आधी. तापलो काय बघताय ते. तापलो ना.
आता ही पोळी म्हणता काय नेमकं पोळीच करता ना?
पोळीच करते.
ही बघा.
आधी जराशी करून बघणार परतता काय, बरोबर?
बरोबर आहे.
कारण नवीनच घेतलेलो आहे ना.
बिडा पण नवीनच आहे आणि खालच्या ह्या पण नवीनच आहे.
सगळ्याच नवीन आहे, म्हणून आपण जराशी करून बघायची.
काय होता तर बघूया, नाही तर मग आपला गपचूप जायचा.
काय होता तर बघूया. परतता काय नाही परतता आता असं करून बघायचं आधी. परातली तर चालू ठेवायचा, बरोबर ना? हां, पण गॅसवर करूचे नाही आता, चुलीवरच करूचं असतं आता, समजलं ना?
या ना ह्याच्यावरती हो तव चुरीचोच आहे हो.
काय नाही नाही नाही, आम्ही बाजारात घेतला होता तो होतो, ऐकलं?
ह्यो तव.
बाजारात घेतलेली आहे.
त्या शेगडीच्या का नवीन असता का? याच्यासोबत वेगळा काय येता का? म्हणजे त्याचे काय प्रत्येकाचे हे येतात का?
नाही नाही, शेगडी आम्ही घेतलेली आता.
ह्या शेगडीवर आपला पण साधं तोप तसे चालता ना?
हा चालता.
चालता ना?
मी जेवण कोण केलं गॅस आता गेलो त्यापासून जेवणच करतोय.
हां काय म्हणतं? काय म्हणतं?
हो. वा परत
हा बघा, नाही शेगडीवरती जेवण केलेलं ना याच्या आधी, शेगडीचा काय प्रॉब्लेम नाही, शेगडी चालू आहे व्यवस्थित.
शेगडीचा प्रॉब्लेम नाही आहे, त्या तव्याचा प्रॉब्लेम म्हणजे नवीन तो.
हां तव नवीनच आहे, त्याच्यामुळे जरा पहिल्यांदाच बघूया.
हा, तो आपण वसवायचा, ती पोळी येता काय बघायची, समजलं ना?
समजला समजला, आता समजला.
असं
हे बघा
जराशी घातलं.
कांद्याची पोळी आहे ती, चणा आणि कांदा.
जरा बाजू ठेवा, चालू ठेवा, जरा बाजू ठेवा.
हां एक दोनदा ह्या झालं की त्या होतं व्यवस्थित तो तव.
मी अजून वसवलंय नाही.
आग मस्त भेटतंय. भाकरी वगैरे बाजू पण बरं, टेन्शन नाही, पटापट होता.
तयावर या
होय नाही त्या तव्यावरती नाही, पण शेगडीवरती, शेगडीवर पण कारण की बघ ना आग पण व्यवस्थित लागतं, जशी चुलीक लागतात तशी.
शेगडी पटकन येतात, तवशे बाजून लागतात. तसे फक्त हे चालू करायचा.
ही नवीन असा
मी करत असलं ना तरी 2 लाकडा बरोबर राग पेटता.
काय म्हणतं बघा, हे काय काय बाबा काढतात ता बघा.
मग
आणि त्या गावात एकदम बरं ही गोष्ट, बरं काय नसन ते. आता तिचो माझ्या मते सिलेंडर संपला त्यापासून हेच करता, याच्यावरतीच करता ती.
जेवण हो.
काय जुगाड तो बघा, ह्या नाही तर ह्या. आणि अशी का लाकडाने शेणे बनवत ठेवणार ती ना व्यवस्थित. बघा ह्याच्यासाठीच असतं ती, कधी काय संपला की अचानक काहीतरी करायचा, काही जायचं नाही कोणाकडे, बरोबर ना गे? हे किती रुपयाक भेटता ही मातीची ही?
50 रुपये.
50 रुपये?
हां,
चांगला आहे मग, ठीक आहे.
भरपूर लोकांनी घेतलं नाही ह्याच्यावर काय ते हेतू येईल बाजारात असले तरी.
होय होय. हां
हा, किती लोकांनी घेतले नाही.
हे अशी चुली असतातच एकाच शेगडीवरती, मग गावाक होईत नाही. गॅस असता, चूल पण असता, न्हाणी असता, दोन चार असतात, सगळं असता.
सगळा
एकच काय चूल नसता बाबा, काय हीच चूल आहे. गणपतीत ना गणपतीत ना याच्यावरती सगळा करतात, त्याच्यावरती काय करत नाही गणपती असं पण तर.
पुस्तक काय
बरोबर ना बाकी? गणपती असले की रे आम्ही सोवळे होता कोकणची लोक. आता चला बघूया मेन आता याच्या पुढे काय करूया आता.
आता पसरवायचा.
पसरवून घेत बघा कशी
अजून मोठी केली ना किती आहे
परता कोई
नाही, ते आग खूप मोठी नाही किती गेले माहिती आहे, हात भाजतो घालतो ना.
होय होय. घटना घालून मस्त की घेतल्या ना तव्यावर, तर बघूया परत की नाही तो.
रक्ता की नाही ती बघायची आता.
तुका वाटत असत नुसतं हात लावता ती काय होईत नाही हा. तसं नाही, तसं नाही, हात भाजता तिचो.
<laughs>
आपली रोजची सवय त्यांका भाकरी बाजूची म्हणून जमता तरी.
का भारी
तो बघा, हे दोन दोन लाकडाचे बारीक बारीक तुकडे करायचे आणि असे टाकायचे, जसे ती टाकतात तसे एका साईडे.
तुमची बंद.
ही शेगडी कितीक पडली तुका ही?
2000.
2000 ना, बरी आहे.
हम्म.
बघ कशी लाकडं तिनं बसवलं.
आता पेटली ती बघ, पेटली पेटली मग.
भेटली ना? वय वय.
<laughs>
चांगला का तर लय भारी जुगाड आहे ह्यो. म्हणजे तुमच्या घरात लाकडं बाबा पण नाही असं म्हणा काय नको, किंवा सिलेंडर नाही आता काय करू, घरात लाकडं आहेत पण असं काय तुम्ही करू शकता. 2000ची शेगडी.
हो.
4 तास आपलं हे करायचं म्हणजे निदान हां, एमर्जन्सी तुमका बरा, घरात जेवण एक व्यवस्थित होऊ शकता.
चार्जिंग करायचं.
चला आता आपली पोळी झालेली आहे आणि आता आपण जाऊया बावड्यावर. आमच्या बावड्याचा पाणी इला. सकाळी मी काढलेले व्हिडिओ, त्याच्यात फक्त बरोबर थोडंसंच होतं, पण आता तर 2 झरे जास्त असल्यामुळे आज उंबारले 2 झरे आमच्या आणि आज पाणीच पाणी झाला. सो चला आता आपण बावड्यावर जाऊया आमच्या, बघूया किती पाणी येईल आता. आणि चला, कारण की आजपासून आम्ही जाधवांच्या बावड्यावर जात नाही आहोत, आजपासून आम्ही इकडेच जातो. त्याच्या हिशोबाने आमचं तळभर तरी पाणी झाला. आणि चला दाखवूया काय काय तिकडे मजा येते. आणि संध्याकाळचं वातावरण हे बघा, शॉर्टकट वाट, ही शॉर्टकट आहे मेन तकडना. हे बघा पाणी आमचा झाला मस्तपैकी. आणि 3 महिन्याचा दुष्काळ, 3 महिन्याचा दुष्काळ
ए,
<laughs>
काय नाही नागडो नाही.
होत 3 महिन्याचा दुष्काळ आमचा ह्या झालेला मार्चपासून तो. आणि हे बघा आमच्या बावड्यात पाणी गेला, छकला नुसता वरवर वडता वयात असा.
तेल आण जा
15 दिवस पण झाले नसतील उपसून.
पकडा.
आणि चंदूबाबा फणस काढता,
ता नाही बघितला. ढकलून देऊ. वर चढतलं.
पिंक्या तकडे.
चंदूबाबा ढकलता. तो बघा
नाही नाही, काय नाही, आपटलो नाही.
पडलो, आपडलो मातीत आता.
और किधर है वो?
पप्पा
तो
हा यो बघा
और कितना?
पिको आपण असतो. होय होय, पिको पिको पिको.
नको कोणा
हे चला आता आबा इलो खाली. आणि मस्तपैकी आज सकाळी जरा पाणी जास्त झालेलं आणि आतापासून जरा व्यवस्थित झाला पाणी मस्तपैकी असा. हां झाले आता आबाने आपले हातपाय धुतले आहेत, झाले फणस ढकलून. इकडे बघा, हा 3 महिन्याचा दुष्काळ संपलो आमचो हा. आणि पाणी बाबा काढतोय आता जाधवांच्या बावड्यावर जीव गेलेलो. हा, 3 महिन्याचा दुष्काळ संपलो बाबा एकदाचो. पाणी पाणी झाला रे बाबा, निवळ पाणी आहे बघा, किती निवळ आता बघा पाणी. हो मस्तपैकी आता टेन्शन नाही एवढ्यात. हां नाही बघा नामदेव काय करतो मस्तपैकी.
त्याच्यामुळे ना पाय हे निसटणार नाही, पाऊस जरी किती पडलो तरी. बरोबर ना का?
बरोबर.
हे बघा, अशी पायवाट सगळीकडे घालतात सगळ्यांच्या घरात का तो सध्या कोकणात. तर संध्याकाळचं वातावरण तुमका दाखवत आहे. हे बघा मस्त असं. तर नमस्कार मित्र, तुमका जर माझा व्हिडिओ आवडला असाल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, गुड नाईट.